श्री नवनाथ भक्तीसार पोथी अध्याय पस्तीस. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी करुणाकरा पंढरीशा रुक्मिणीवरा दीनबंधू दयासागरा पुढ्य ग्रंथ बोलव्य. तुअ दयाळ विश्वंभर बहुधा अर्थी हेय चराचर भरण करीसी जन्म दिल्यावर कामनेतेय लक्षुनी. तरी मम कामनेचा अर्थ किय ग्रंथाक्षर्य व्हाविय रसभरीत तरी ग्रंथांतरी भराभर उदित विश्वंभरा होई का. मागिले अध्याय्य उत्तम कथन रेवणनाथाचा झाला जन्म सहनसारुकेय कृषिकर्म बोलूनिया दाविलेय. दाविलेय परिदैव्य करून अवचट देखिला अत्रिनंदन जो शंकरसेवक तया लागून त्यांची प्राप्त होतसे. हिरा तेच गुणस्थाना लागुनी दडे तरी तया काढी हिरकणी भेटी लागिय येत धानवोनी लोहा लागिय चुंबक.
का हंसपक्षी भक्षणांत कदा न भक्षी मुक्ताविरहित जरी गुंतला पिंजऱ्यांत परी त्यांची भक्ष्य भक्षितसे.
तेविय रेवण योगमूर्ती मार्गीच भेटला अवचटगती दुग्धालागिय शर्करा निश्वितीय लवण कान्हिय मिरवेना. असो ऐसा अवसर त्यांत घडला परी अबुद्धिवंत सिद्धिकळा घेऊनी चित्तांत अत्रिसू दवडिला. दत्तेय केलेय शहाणपण किंचित कळा त्या दाखवून रक्षुनी आपुलेय सकळ भूषण गेला निघुनी महाराजा. जेविय मर्कटा चणे देवनी मार्गी हिंडविती बुद्धिमंत प्राणी तेविय अत्री आत्मज करणी करुनी गेला महाराजा. येरीकडे रेवणनाथ वृषभ ठेवूनी स्वशेतांत येऊनिया सिद्ध आऊत करिता झाला महाराजा. सकळ शेत झाल्यापाठीय नागदोर कवळुनी करसंपुटीय आऊतमागिय फिरत जेठी गायनाते आरंभिलेय. आरंभिलेय परी दत्तवचन मंत्रप्रयोग्य गाय गायन दत्तमहिमा ऐसे म्हणून वृषमातेय बोलतसे. येरी महिमा ऐसे वचन सहज बोले प्रयोगाने परी महिमा सिद्धी प्रत्यक्षपणे प्रगट झाली ते ठाय्य. सिद्धी येऊनी आवतापाशी म्हणे कामना कोण तुझसी येरू म्हणे तव नामासी श्रुत मातेय कर्यका.
येरी म्हणे मी सिद्धी पूर्ण देहधारी महिमान ऐसे ऐकता उत्तमोत्तम दत्तबोल आठवला. जेव्हा सिद्धी दत्त देता ते सिद्धीची सकळ वार्ता सांगोनिया रेवणनाथा गेला होता महाराजा. किय हा प्रयोगिता मंत्र महिमा नाम्य सिद्धी पवित्र प्रत्यक्ष होईल तुझपुढे प्राप्त कामने ते पुरवावया. मागणे जे आर्थिक कामना मनी तुअ तीस दाखविय बोलुनी मग तितुके कार्यालागुनी सकळ कामना पुरवील. म्हणसील काय आहे प्रताप तिचा तरी वदता न ये आपुले वाचा. सकळ भोग जो महिचा प्राप्त करील क्षणार्धे.
कानन तरू पाषाणपर जितुके असतील महीवर तितुके कल्पतरू साचार करुनी देईल क्षणार्धे.
आणि तुळवट जेथ पाषाण खाणी. तपाची डावी अपार करणी. की परीस देवीय चिंतामणी. करुनी डावी क्षणार्ध्य. वसन भूषण धनकनकराशी. अपार डावी नगायसी. जय जय वर्तेल स्वकामनेसी. तो तो अर्थ पुरविल बा. ऐसे सांगुनी अत्र्यात्मजय. ओपिले होते मंत्रबीज. ऐसे श्रोत होता सहजय. दाटला होता गर्वाने. परंतु निःस्पृह होता आनंदभरीत. हांकीत होता शेतांत आऊत. मंत्रप्रयोगीय विचारित. सहजस्थिती केलीसे. परी महिमासिद्धी भेटता त्यातेय. अधिक झाला आनंदभरीत. म्हणे सत्पंथ सांगोनी दत्त. गेला असे महाराजा.
मग हातीचा सोडूनी आऊतदोर तितेय बोलता होय उत्तर म्हणे शेतीय पैल असे तरुवर छाये करुनी वेष्टीला. तरी त्या शीतळ छायेतेय कणाच्या राशी अपरिमित कनक करिय एक क्षणांत चमत्कार दाव्य का. दृष्टीय पडता कनकराशी मग मी म्हणेन सिद्धी तुझसी मग जे कामना होईल देहासी ते मी तुझला सांगेन. तरी हे ऐसे परीक्षावचन आधिय दाविय मज कारण जैसा मोहोरा सुदगुंडोन अग्नी रक्षी परीक्षे. किय पक्षिकुळातेय हंसदृष्टीय परीक्षे ओपी पयतोयवाटी किय परिसा पारख पाषाणथाटीय लोह मिरवी कनकातेय. तेविय आता परीक्षापण दावी मिरवूनी अपार सुवर्ण तेण्य मग संशयविरहित होवोन गोड होईल चित्तातेय. ऐसे बोलता रेवणनाथ सिद्धी आश्चर्य हास्य करीत म्हणे महाराजा एक क्षणांत कनकधन्य भरीन सकळ मही. मग सह जाणूनी कृपादृष्ट्य विलोकितसे महिपाठीय तोंड नगासमान कनकधनथाटी अपार राशी मिरवल्या. तेय पाहुनी रेवणनाथ म्हणे माते तू आहेसी सत्य तरी आता सन्निध मातेय येथून या रक्षिय का. तुअ सन्निध असता सर्व काळ पुरविसी सकळ इच्छाफळ ऐसे बोलता ती वेलाळ बोलती झाली तयातेय. म्हणे सन्निध राहीन आता परी गुप्त वर्तेन जगाकरिता तुवा न धरावी दर्शनस्पृहता कार्य तुझेय करीन मी. मग अवश्य म्हणे रेवणनाथ कार्यसंबंधी असाव्य उदित मग कनकधनराशी गुप्त अदृश्य सिद्धी मिरवली. त्यावरी सायंकाळपर्यंत शेतीय प्रेरिलेय समग्र आऊत मग गुरांस्वय येऊनी गोठंगणांत वृषभातेय बांधिलेय. रात्रीन करुनी शयनीय शयन तोण उदय झाला द्वितीय दिन मग मनात म्हणे ब्रह्मनंदन व्यर्थ का कष्टय कष्टाव्य. शेतीय सायंकाळपर्यंत संवत्सर हांकाव्य आऊत तरी आता कष्ट केवते व्यर्थ शरीरा शिणवाव्य. निधान असता आपुले हातीय दैन्य भोगाव्य कवण्य अर्थी परीस लाधला धनप्राप्ती मिळवू का जाव्य देशांतरा. सुरसुरभी असता घरिय तक्र मागाव्य घरोघरिय चिंतामणी ग्रीवेम माझारी असता चिंता का भोगावी. ऐशा कल्पना आणूनी चित्तीय सोडोनी दिधलेय जाण्य शेतीय तो दिन येत प्रहरमिती सहंसारू बोलतसे. म्हणे वत्सा सोडूनी आऊत गृह्य बैसलासी कवणे अर्थे येरू म्हणे जाऊनी शेतांत काय ताता कराव्य. कष्ट करिता रात्रंदिवस काय मिरवले फळास येरू म्हणे धान्य खावयास पिकवाव्य पाडसा.
शेत पिकलिया अपार करणी मग सुख भोगुनी अवनिय नातरी भ्रांती खाव्या लागुनी पुढे होईल बाळका. ऐसे ऐकुनी तातवचन म्हणे कष्टे पिकवावे शेतीय अन्न तरी आपुले गृह्य काय न्यून म्हणूनी आता कष्ट करावे. येरू म्हणे बा आपुल्या गृहासी काय आहे न कळे मजसी नित्य स्थापुनी येरयेरा कोरड्यासी दिवसपरी लोटीचे. येरू म्हणे बोलसी खोट्य सदन भरलेस्य कनकवट्य जाऊनी पहा खरे खोटे बोल माझे महाराजा. तनु तो हांसुनी सहजस्थितीय गमन करीतसे धवळाराप्रती तोंड कनकराशी धन अपरिमिती गृहामाजी मिरवती. तेय पाहुनिया सहंसारूक चित्ती आश्चर्य मानी दोंदिक म्हणे कैसे झाले कौतुक बाळबोले करुनिया. मग परम होवोनी हर्षयुक्त म्हणे वरदपानी आहे सत्य कोणी अवतारी प्रतापवंत सिद्धमुनी हा असे. मग तो सहंसारूक ऋषी कदा न सांगे कवण्या कार्यासी प्रमाण मानुनी त्याचे बोलासी तदनुसार्य वर्तत. मग तो रेवण ब्रह्मसूत काय करीतसे नित्यानित्य बुंधल ग्राम तो थोर अत्यंत मार्गावरी नांदतसे. तय पांथस्थ येता मुक्कामासी पाचारुनी नेतसे सदनासी कामनेसमान आहारासी अन्न देतसे नित्यशा. मग गावात पडली एक हांक किय रेवण देत अन्न उदक मग चुंगावर चुंगा लोक पांथिक सत्वर धानवती. मग जैसी ज्याची इच्छा गेहेन तैसी पुरवी नाथ रेवण वस्त्रपात्र अपार धन देवोनिया बोळवी. रोगभोगादी मनुष्य येती तिय सर्व दुःखांची पावुनी शांती धन्य म्हणूनी गृहास्य जाती यशकीर्ती वर्णित पय. मग जगात होऊनी प्रसिद्ध सर्वत्र म्हणती धन्य हा सिद्ध देशविदेशीय जनांचे वृंद रेवणसिद्ध म्हणताती. तोंड कोणे एके दिवशी मच्छिंद्रनाथ मह्य करीत नानातीर्थ बुंदलग्राम्य अकस्मात मुक्कामात्य पातला. वस्तीसी धर्मशाळेत राहून करीत बैसला श्रीगुरुचिंतन तोंड त्या गावीचे कान्हिय जण धर्मशाळेत पातले. येतांची त्यांनी देखिला नाथ म्हणती बाबा उतरलासी येथ तरी सारावया आपुला भक्त रेवणसिद्ध पहावा. येरू पुसे त्यांत्य वचन रेवणसिद्ध आहे कोण मग ते सांगती मुळापासून कृषिकर्मी शोध हा. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ जाऊनी पाहे अंतर्य गुप्त तो दृष्टी देखता म्हणे चित्तांत अवतार असे हा एक. आमुचा सांगाती पूर्णाश हा नारायण प्राज्ञ चमस तरी प्रसन्न कोण झाला यास शोध करून तयाचा. पुनः येवोनी धर्मशाळेत लोकांसी म्हणे गुरु कोण यात्य कोण मिरवला जगात्य निजदेहाचे नाम सांगा. तनु ते म्हणती बाबानाथ आम्हा नाही माहीत मग स्तब्ध राहुनी मच्छिंद्रनाथ काय करी महाराजा. पक्षीकुळात्य पाचारून घालिता झाला इच्छाभोजन एका कर्य बैसवोन तुष्ट करुनी बोळवी. शिरिय स्कंधीय पक्षीमिळा मच्छिंद्र बैसोनी वेष्टी सकळा जाय म्हणता उतावेळा अंबरात्य जाती पय.
मग पाचारुनी वनचरांसी त्यांसही देत आहारासी आपुले हस्ते व्याघ्रसिंहांसी ग्रास देत महाराजा. ऐसे होता कान्ही एक दिवस लोक म्हणती महापुरुष हा ईश्वरची म्हणूनी यास श्वापद विहंगम स्पर्शिती. मग धन्य धन्य म्हणूनी ख्याती रेवणसिद्धासी सांगती म्हणती आला आहे एक जती सर्वापरी अद्भुत. विहंगमादी श्वापदगण सहज घेतसे पाचारून तेही येती संशय सोडून भेटी लागी तयाच्या. कर्य स्कंधीय करुनी आरोहण अन्नोदकातेय सेववून जा म्हणता करीती गमन तृप्त मना मिरवोनी. म्हणाल बोलणे व्यर्थ चावटी तरी आपण पहाव्य तया दृष्टी पक्षी श्वापदेय कोट्यनुकोटी तयापाशीय येताती. ऐसे ऐकुनी रेवणसिद्ध पाहुव चालिला प्रतापसिद्ध तोण येता देखिले पक्षियांचे वृंद कर्य शिर्य मिरवले. तेय पाहुनी आश्चर्यवंत म्हणे वनचर्य कैसे सांडिले अद्वैत तरी फेडुय या संशयात्य प्रत्यक्ष सिद्ध कोण हा. मग शीघ्र येवोनी आपुले सदनीय जाऊनी बैसले एकांत स्थानीय दत्तमंत्र प्रयोगुनी प्रत्यक्ष करून सिद्धितेय.
मग होता प्रत्यक्ष सिद्धी. म्हणे महाराजा विशाळबुद्धी. कवण कामने काय सिद्धी. प्रत्यक्ष केलेय तुवा मातेय.
येरू म्हणे वो कृपासरिते तुष्ट करीसी सर्व जनांतेय तेची रीतीय पक्षी कुळातेय तुष्ट करी श्वापदेय किय. तुष्ट करीसी तरी कैसे हरुनी त्यांच्या देहबुद्धीस मम सन्निध स्वअंगास संगोपाव्य जननीये. येरी ऐकोन वागुत्तर म्हणे महाराजा पक्षी आणि वनचर होणार नाहीत अद्वैतपर ब्रह्मवेत्या वांचोनी.
जो स्थावर आणि जंगमान सर्वाची नांदे हदयान तयाची या गोष्टी ह्या निश्चित जो अद्वैतपणे वसतसे.
हे महाराजा ऐक बोला जो जळरूपी छोवनी ठेला तो जळामाजी मिळावयाला अशक्य काय उरेल जी. तेवीय ब्रह्मपरायण होता मग चराचरीय नुरे द्वैतवार्ता अद्वेष्टा झाला सर्वभूता चराचरी महाराजा. मग तो प्राणी सर्वभूत जगातेय मानी आप्त आणि मग तेही मानिती त्यातेय सखा सोयरा किय आमुचा. तरी आता श्लाघ्यवंत आधिय व्हाव्य ब्रह्मव्यक्त त्यावरी बोले रेवणनाथ ब्रह्मवेत्ता कर्य मात्य. येरी म्हणे चातुर्यखाणी अत्रिनंदन तुझा स्वामी त्यात्य स्तवोनी उगमी साध्य करुनी घेई का. तुझ तो साह्य झाल्या जाण मग पक्षीश्वापदीय अद्वैतपण काय असे तेवढ्य कठीण देवादिक येतील किय. स्वर्लोक भूलोक तपोलोक स्वर्गवासी सुरवर अनेक चरणसेवा दोंदिक वांछितील मग तुझी. ऐसे सिद्धी बोलता वचन चित्तीय म्हणे हेंची करीन मग सर्व त्याग करून काननात प्रवेशे. जयाठाय्य भेटला दत्त तेथे जाऊनी बैसला नाथ दत्तस्मरणीय ठेवूनी चित्त वाट पाहे भेटीची. मनीय दाटला भेटीचा योग तेणे अन्नोदकाचा झाला त्याग मग दिवसेंदिवस शरीरभोग शुष्ककाष्ठ दाहितसे.
चालले तरुचे पर्णभक्षण येतसे काय ज्य उडून दत्तवियोग्य भेटांकारण्य काय वाचेवेला. मग ते पाहून मच्छिंद्रनाथ म्हणे हा लागला प्रयत्नात परी कोण गुरु आहे त्यात्य समजला नाही अद्यापी. आहा गुरु तो ऐसा कैसा काळरत्नात दृढोत्तर घालुनी फांसा गेला आहे अभ्यासमासा निष्ठुर मन करुनिया.
मग रेवणसिद्धाचा प्रताप पुसुनी घेतला जनमुख्य माप. ते म्हणती तो आहे जगबाप परोपकारी असे किय.
कितीएका घातले इच्छी अन्न कितीएका दिधले अपार धन अपार जगाते अकिंचनपण अर्थार्थी हरितसे. ऐसी ऐकुनी जनाची गोष्टी चित्तीय म्हणे हा प्रतापकोटी सिद्धी सकळ साधला जेठी कोठेतरी गुरुकृप्य. तरी आता सिद्धी कोण झाली आहे या स्वाधीन त्या सिद्धी ते पाचारून वृत्तांत श्रुत व्हावा किय. मग अनिमा गरिमा लघिमा महिमा ईशित्व वशित्व प्राप्ती प्रकामा ऐशा अष्टसिद्धी नामा पाचारिल्या प्रत्यक्ष. प्रत्यक्ष होत त्या शुभाननी श्रीनाथाच्या लागल्या चरणीय नाथ म्हणे त्या त्या पाहुनी उत्तर मज सांगाव्य.
रेवणसिद्ध हा महापुरुष त्याचे सिद्धी दासत्वास कोणती सांगा आहे आम्हांस गुरुवाक्यंकरुनिया.
तनुती बोलती झाली महिमा माते ओपिल्य दास्यनेमा श्रीदत्तात्रेयो गद्रुम्य मंत्रसिद्धी करुनिया.
मग दत्तात्रेय हा ऐकुनी गुरु म्हणे हा बंधूची साचारू आहे तरी सर्वापारू हे तिच्छिण्य तयाचे.
जैसा अर्धपिंडी भाग मारुतीदेह्य उद्भवला योग परी सीताहरणीय भोगीला भोग साह्य होऊनी तयासी. किंवा मागील संगेंकरून गोपाळ झाले वानरगण सर्व साह्य होऊन महात्म्य कृष्ण वाढविला. तेविय आपुली ऐसी मती चमस नारायण स्वसंगतीय तरी या रेवणसिद्धाप्रती साह्य आपण व्हाव्य सर्वस्वीय. मग तेथुनी निघे अतिवेग गिरनार पर्वती आला चांग भेटुनी अत्रिआत्मजयोग रेवणसिद्धाचे वृत्त कथियेल्य. सकालपणीय चरणी माथा ठेवूनी म्हणे अनाथनाथा हे गुरुराजा दयावंता साधकहिता भास्करू. तरी अवनीय अवतारपूर्ण प्राप्तीत चमसनारायण तो तुम्हांकरिता क्लेश दारुण महिलाग्य भोगीतसे. निर्वाण धरुनी चित्तीय बैसला आहे काननाप्रती तरी कृपाबोध मारुतगती तयावरी सिंचावा. आहा एक सिद्धी आणूनी त्या भास घालुनी गळा दृढोत्तर फांस तरी तो फांस झाला क्लेश मरणवाट त्या दावी. जेथे झाली तुमची भेटी तेथेंची बैसला कानपुट्य आहार त्यजुनी प्राणकंठी आणूनिया ठेविला तो. त्वचा झाली अस्थिव्यक्त देहींचे रुधिर आटले समस्त प्राण कासावीस चक्षु श्वेत कार्पासम दिसताती. सरागींच्या शिरा दृशा ढळढळीत दिसती महापुरुष पोटपाठ ऐकेलेश हरिकटीसम मिरवत. तरी महाराजा सदैव माऊल्य वत्सा करावे काय इतुलेय अवकृपा करण्य नवे भलेय महिलागिय मिरवाव्य. लोहाचे कनक करी परीस तेण्य सांडिला पाकरस तरी परीस ऐस्य कोण त्यास म्हणेल दगड मिरवेल. किय एक तमाचा अरी पूर्ण तेण्य साडिले चांगुलपण मग सविताराज तया कोण महिलागिय बोलेल किय.
आमुचा वरदपाणी स्पर्शिता जाय मौळी लागुनी मग तो सर्वा लागुनी अवनीय ठेंगणेपण्य मानितसे. ऐसी चाल सहजस्थित गुरुची असे कृपामूर्त तरी रेवणनाथ देहाहूत कष्टानळी न सांडावी. पहा जीवन्य केली लावणी सुख आणिले थोरपण्य ते शुष्क केलिया मोहेंकरुनी बुडवू न शके जीवन तेय. त्याची नीतीय पियुषाभास सेविल्या ओपी संजीवनपणास तेय पुढे कोपल्या मृत्युपदास पाठविल किय महाराजा. तरी त्या पियुष रसाच्या गावीय स्वप्नामाजी मृत्यू नाहीय तैसे तुमच्या हृदय औदार्य बहु वसतसे. ऐसे बोल त्या युक्तिवानाचे ऐकुनी दत्तहृदय प्रेम नाचे डोलवुनी ग्रीवासाचे हास्य करी आनंद्य. मग तो उदार शांत दाता सवे घेऊनी मच्छिंद्रनाथा व्यान अस्त्र जल्पुनी चित्ता तया ठाय्य पातले. परी त्या उभय भव्यमूर्ती जैसे उतरले दोन गभस्ती किय इंद्र वाचस्पती प्राज्ञेकपण्य मिरवले. किय एक हरी एक हर किय द्रोण मंद्राचल किमयागार प्रेममारुता होऊनी स्वार तया ठाय्य पातले. तोण येतांची देखिला रेवणनाथ कृश शरीर काष्ठवत अस्थिमय प्राण व्यक्त वाट पाहे दत्ताची. अतिक्लेशी कंठीय प्राण पाहुनी श्रमला अत्रिनंदन प्रेम्य कवळीला सदयपण्य माय जैसी बाळकात्य. किय वत्सलागिय जैसी गाय हंबरडा फोडी अति मोहे तेव्य अत्रिनंदन्य प्रेमहदय प्रियभाव्य आलिंगिला. तेणेही चरणीय ठेवूनी माथा होय प्रेमाक्षु ढाळीता म्हणे आजी भेटली माझी माता निढळवाणी वत्सात्य. मग तो महाराज तपोराज हदय धरी अत्रियात्मज मग साधकहिताचे चोच उलास्य ओपितसे. जैसे सुतालागिय तातहिता ओपुनी परत्र होत तेव्य दूरवास सहोदर मोहित होऊनी हिता मोहितसे. परम आराधुनी कृपया न्याहाळी करणी ओपिली मंत्रावळी तेणे तद्घटी अज्ञानकाजळीय निघुनी गेली सर्वस्वीय. मग तो ज्ञानी हदय दिवटा नृत्य करीतसे तत्वचोहटा तेणे करुनी द्वैतकांटा अंकुरात्य खुडियेला. मग कृपया आराधुनी वज्रशक्ती भाळीय चर्चिली दिव्य विभूती तेणेंकरुनी देहस्थिती शक्तिवान मिरवली. मग सवय घेऊनी रेवणनाथ गिरनार पर्वती गेला दत्त तेथे बैसुनी दिवस अमित विद्यावसन नेसविलेय. ब्रह्मज्ञानरसायन विपुलपण्य केलेय पान तेणेंकरुनी ऐक्यपण चराचर्य मिरवलेय. ऐसा झाला तयात्य आभास किय मीच स्वामीचा भास मीच व्याप्त चराचर्य असे एकदेह्य मिरवलो. मग पक्षिकुळा वनचरा सहित अचलपणी पापाणलता समीप येती पाचारिता रेवणनाथा वंदावया. ऐशी अद्वैत दृष्टी होता. मग रसायनादी शीघ्र कविता वेदपाठी ज्योतिषर्था प्रवीण कळा व्याकरण्य धनुर्धर जळतरणी वैद्य नाटक्य चातुर्यगीत गायनी कोकशास्त्रादी अश्वारोहणी चतुर्दशविद्या निरोपिल्या. उपरी नानाशास्त्रप्रवीण अस्त्र्य सांगितलिय मच्छिंद्रासमान वज्रास्त्रादी वाताकर्षण संजीवनी सांगितली. वातास्त्र धूम्रास्त्र अग्निअस्त्र नागास्त्र कामास्त्र पर्वतास्त्र जलदस्त्रादी खगेंद्रास्त्र ब्रह्मास्त्रादी निरोपिलिय. निर्वाण रुदास्त्र वासवशक्ती देवास्त्र मोहनास्त्र दानवास्त्रगती असो ऐसे वर्णिता किती अपार अस्त्रिय मिरविला.
मग नाथपंथीय दीक्षा देऊन उन्मनी मुद्रा फाडिले कान तत्वामाजीय दिव्यज्ञान गळा कंथा ओपिली. देवभीती शुद्ध सारंगी अनुहत वाजे नाना अंगीय कुबडी फावडी देहप्रसंगीय देह विदेही मिरवला. ऐसा होऊनी पूर्णस्थित मग सव्य घेऊनी मच्छिंद्रनाथ मार्तडपर्वतीय गेले त्वरित नागेश्वरस्थाना वंदिले. तेथे करुनी देवदर्शन वरद घेतला विद्येकारण्य मग साबरीविद्या कवित्वरचन महिवर मिरवितसे. असो सर्व साध्य झाल्यावरी मावदे मांडिले बहुता गजर्य हरिहरादी साह्यकारी गिरिनारपर्वतीय आणिले. सुवर्लोक भूलोक तपोलोक स्वर्गवासी पुण्यश्लोक गणगंधर्व सुरवर अनेक मावद्यास आणिले. ब्रह्मा इंद्र वरुण कुबेर अश्विनीकुमार चंद्र भास्कर सकळ समुच्चय पर्वताकार मावद्याते पातले. चार दिवस यथायुक्त सोहळा भोगिला अपरिमित मग प्रसन्न होऊनी सकळ दैवतेय पूर्ण वरा ओपिलेय. वर देऊनी सकळ विद्येसी जात झाले स्वस्थानासी रेवणासिद्धही तीर्थाटनासी अत्रियात्मजय पाठविला. तीर्थे हिंडता अपार महिसी तोंड विठग्राम मांदेशीय तेथे येऊनी मुक्कामासीय सहजस्थितीय राहिला. तोंड तेथे सरस्वती ब्राह्मण जान्हविका स्त्री तया लागून लावण्यलतिक स्वरूपवान चंद्रासी वदन्य लाजवीतसे. उभय स्त्रीपुरुष एकचित्ती जेविय ते लोहचुंबकरीती किंवा जगप्रिय गमस्ती अवियोगप्रीतीय वाहिले. किय मिनतोयाची संगती किय विव्रस्थाची एकनीती किय भावांगी सिद्धभक्ती सदा धवळार्य नांदतसे. तन्याये उभयता जाण प्रपंच वहिवाटीता एकप्रमाणपरी इतुकेय असोनी जठर्य संतान शून्यपण्य मिरवत. सप्तपुत्र झाले तयासी परी ते बाळपण्य पंचत्व देहासी सातवे आठवे दिवशीय दहावे दिवशीय पंचत्व होय. असो षटपुत्र देहांत पावले यावरी सातवे उदय पावले ते द्वादश दिन वांचले तेण्य हर्षले विप्रमन. कांतेती म्हणे परम वेलाळे पंचम षष्ठ भक्षिले काळे हेय द्वादश दिन वांचले केवळ काळवेळ लोटली येण्य. एक आणि चुकल्यापरीस तोंड दश वर्षांचा होय आयुषी तरी आता या पुत्रासी भय नसे सर्वथा गे. ऐस्य कांतेसी बोलून वचन बारस्य मांडिलेय परम आवडीन्य गृह्य करून पंचपक्कान्य घाली भोजन विप्रांसी. तोंड ते दिवशीय रेवणनाथ भिक्षा करीत आला ते थलक्ष गाजवूनी त्या द्वाराते पुढे पाऊल ठेवीतसे. तनु त्या विप्रेय देखिलेय दुरोनी वाढतेय पात्र ठेविलेय धरणीय तैसाची बाहेर येऊनी नाथानिकट लगबगेय. तनु तेजःपून झाटककांती देखता विप्र म्हणे चित्तीय हा पूर्व तापसी अवतार क्षितीय कोणी तरी आहे किय. तैसाची सोहळा लगबगेंकरून नाथचरणीय मस्तक ठेवून म्हणे महाराजा प्रयोजन माझे घरीय आहे किय. ऐसे असोनी मज दरिद्रियाचे मनोरथ डावलुनी जाता किमर्थ तरी हे तुम्हा नव्हे यथार्थ अनाथा सनाथ कराव्य.
मी हीन दीन जाती ब्राह्मण काय करावा उत्तम वर्ण सेवाचोर अतिथिकारण्य व्यर्थ संसार्य मिरवतो. ऐसे बोलोनी म्लान वाणी माथा वारंवार ठेवी चरणीय आपुला वर्णाश्रम टाकोनी विवळ झाला भावार्थे. त्यावरी नाथ बोले त्यासी आम्ही शूद्र तुअ विप्र मिरविसी मज नमस्कारावया तुझसी अर्थ नाह्य जाणीजे. येरू ऐकुनी बोले वचन शूद्र जातीचा ब्राह्मण तो मातंगा करील नमन अन्य वर्ण चुकेल कैसा. कडू भक्षिता काय होय गोड होणार नाह्य धडफुडा प्राज्ञिक मानिला जेणे वेडा तरी त्या पंडिता धिक्कार. तरी ऐसे वर्म निपुण मज कैसे येईल घडून परी देखाव्य श्रेष्ठ वचन ऐसी विनंती करीतसे. ऐसे बोलता विप्र त्या त्या मनात म्हणे रेवणनाथ हा विप्र आहे प्रज्ञावंत बोलापरी चालतसे. नातरी बोल बोलता सोपे आचार दाविता टीर कांपे तरी आता असो याते स्वल्प सिद्धार्थाते मिळवू. मग विप्राचा धरुनी हात संचार करी त्याचे गृहांत विप्रेय नेवोनी स्वसदनात महाराज बैसविला. पात्र लगबगे आणि वाढून सर्व पदार्थ भरी प्रेमें करून पात्रानिकट बैसोन भोजन सारी नाथाचे. अन्य विप्रा विप्र नेमून सकळाचे करी संगोपन परी आपण न उठे नाथापासून परमभक्तीसी गुंतला. जैसी शर्करेसी पिपीलिका काढुव जाता दडपी मुखा तेव्य भक्तीचा धरुनी आवांका विप्र गुंतला नाथ भक्ती. असो ऐसे परम भक्तीय नाथाची झाली जठरतृप्ती येरीकडे विप्रपंगती गेले भोजन सारुनिया. विप्र गेले आपुले सदनीय येरीकडे नाथालागुनी भोजन झाल्या नम्र वचनीय बोलता झाला विप्र तो. म्हणे महाराजा आजीचा दिन वस्तीसी सेवाव्य माझे सदन उदयिक प्रातःकाळी उठून जाणे असेल तरी जाव्य. पाहुनी तयाचा परम आदर अवश्य म्हणे विधिकुमर एकातस्थानीय शयनावर नाथा नेऊनी पहुडविले. नाथ शयनीय होता निद्रित आपण भोजन सारुनी त्वरित वारासार करुनी येत नाथापाशीय त्वरेने. तोंड सूर्य गेला असतासी मग उठुनी बैसला तापसी पुन्हा वंदुनी नाथचरणांसी उपाहार करवा म्हणतसे. तन्नाथ म्हणे आता भोजन झाले आहे न इच्छी मन मग आपुला नित्यनेम सारून पुन्हा शयनीय पहुडला. सरस्वती ब्राह्मण निकट बैसून नाथाचे चुरीतसे चरण तोंड मध्यरात्री झाली पूर्ण तेव्हा विपर्यास वर्तला. बाळ जे होते मातेपाशीय सटविनय झडपिलेय त्यासी परम तेय झालेय कासाविशी शोकसिंधू उचंबळला. हांक मारी स्वभरत्याते म्हणे बाळ कासाविसी बहु होते विप्र म्हणे त्या कांते ते होईल तैसे होऊ दे. तुअ न कर्य आता कान्ही अनुमान निद्राभंग होईल नाथाकारण आपुले प्रारब्ध मुळीच हीन बरव्य कैसे होईल गे. मागे आचलो कान्हीय पाप तेय भोगितो अमुप आतान्ही मोडिता स्वामीची झोंप सुलभ पुढे दिसेना. ऐसे बोलुनी कांते ते श्रीनाथाचे चरण चुरीत तोंड सवितासुताचे येऊनी दूत बाळ पाशीय आकर्षिला. काढूनी चैतन्य जीवदशारूप घेऊनी गेले यमासमीप येरीकडे शवस्वरूप बाळदेह्य मिरवले. मग तो मायेचा मोह दारुण हृदय पेटला विरहग मग मंद रुदन भरता नयन जान्हवी तेव्हा करीतसे.
तोंड प्रातःकाळसमय झाला शयनीय नाथ जागृत झाला तोंड मंद रुदनार्थ आकर्णीला एकाएकीय तयानेय. नाथेय ऐकुनी मंदरुदन विप्रासी म्हणे रडतेय कोण येरू म्हणे बाळकाचा प्राण कासावीस होतसे. म्हणोनी मोहस्थित नाथा अज्ञानपण्य रडतेय कांता ऐसी ऐकुनी तयाची वार्ता बाळा आणीय म्हणतसे. मग तो विप्र स्वकांतेपाशीय येऊनी पाहे स्वपुत्राची तनुतेय मिरवलेय प्रेदशेसी हांका मारुनी तेधवा. म्हणे महाराजा प्राणरहित बाळ झाले निश्चित ऐसे ऐकुनी रेवणनाथ परम चित्तीय क्षोभला. म्हणे मी या स्थळीय असता कैसा डाव लाधला कृतांता तरी तो कृतांत पाहीन आता पाहुनी नाहींसा करीन मी. ऐसे दुर्घट शब्द वदोन ब्राह्मणासी म्हणे बाळ आण तनुतेय शरीर उचलोन नाथालागिय अर्पितसे. तनुतेय बाळ परम गोमटेय नाथ पाहे आपुले दृष्टीय चित्तीय हळहळूनी म्हणे नष्ट कर्म काय उदेलेय. विप्रासी म्हणे बाळ तुतेय इतुकेची झाले काय नितांत येरी म्हणे कृपावंत बाळ सातव्य हेय असे. बाळ होता बाळंतपणी मृत्यू पावले पंचसप्तादिनी द्वादशदिन तपः प्राज्ञी बाळ सातव्य हेय असे. तरी आता असो कैसे हीन प्रारब्ध आहे आम्हांस तेय सुफळपण्य कर्मलेश फळा कैसे येईल किय. परी असो होणार तेय झाले आमुचे सेवेसी चित्त रंगलेय तेय पुण्यांश हेंची इतुलेय वारंवार लाधो किय. ऐसी बोलता विप्रहाणी अंतर जाणितलेय प्रांजळपण्य मग सरस्वती विप्रा पाचारुनी बोलता झाला महाराजा. म्हणे वत्सा तीन दिवस जतन करिय बाळतनूस मी स्वतः जाऊनी यमपुरी साती बाळ्य आणितो किय. मग अमरमंत्र मंत्रुनी विभूती चर्चिली बाळश्वाप्रती म्हणे विप्रा बाळ हेय क्षितीय येण्य नासणार नाही रे. ऐसे सांगुनी त्वरितात्वरित तेथुनी निघता झाला नाथ व्यानस्त्र जल्पुनी सनाथ अतिवेगेन्सिय चालिला. भोणवतेय अस्त्रांचे करी भ्रमण तेणे हिमालयाचे अंबुकण शीतळ करुनिया जाण यथास्थित मिरवले. जैसे शीताचे झुळक्यांत समीप पावक निश्वित तेणेंकरुनी शरीरात बाधा न करी अंगातेय. तेविय आदिनामास्त्र सव्य मिळवूनी योगपात्र व्यानास्त्र मुखीय स्तोत्र जल्पुनी गिरी वेधला. सहज चालिला यमपुर्य संचर करी यक्षधवळार्य तो धर्मराज पाहुनी नेत्रिय आसनाहुनी उठालासे. बैसवोनी आपुले कनकासनीय षोडशोपचार्य पूजिला मुनी सहज करपुटीय नम्र वाणी धर्मराजय आरांधिला. म्हणे महाराजा योगदक्ष किमर्थ काम्य योजिला पक्ष तरी तेय वदुनी सुढाळ पक्ष मज यक्षातेय तुष्ट्विय.
येरू म्हणे यमपुरनाथा, मी सरस्वती विप्राचे घरी असता, तुवा येऊनी तयाच्या सुता हरण केलेय कैसे रे.
तरी जेय घडुव नये तेय घडलेय परी आता मागुती देईजे वहिले आणि षटपुत्र त्याचे कोठेय ठेविले तेही आता देई आणोनी. तरी या बोलासी वर्तन तुतेय न ये जरी घडून मग मम कोपाचा प्रयाग नुरुव न देई तुजलांगिय.
ऐसे बोलता रेवणनाथ विचार करी तेजोब्धिसूत म्हणे चांगल्य बोलुनी यात्य शिवधरेतेय धाडावा. आपुल्या सर्वस्वीय निमित्याकडून अधिकारी करावा उमारमण हा सिद्ध तेथे गेल्याने दृष्टीय पडेल प्रतापू. ऐसा विचार करुनी मानसीय बोलता झाला योगियासी म्हणे महाराजा मम बोलासी चित्त द्यावे यथार्थ. हे महाराजा हरिहर आणि तिजा तो नाभी कुमर हे मुख्य यांचा कारभार सकळ करण्य तयांचे. जरी म्हणाल कैसे रीतीय त्रिवर्ग त्रिकामीय असती शिवक्षयी विधी उत्पत्तीय रक्षणशक्ती विष्णूची. तरी यक्षपती तो तमोगुणविहारी आम्ही त्याची करीतो चाकरी मारण्य तारण्य आमुच्या कर्य कान्ह्य एक नसेजी. तरी आता प्रतापराशी गमन कराव्य कैलासासी आराधुनी शिवचित्तासी सप्तपुत्र न्यावेजी. आणि खूण सांगतो उत्तर तेथेंची आहेत सप्तकुमर तरी दावुनी आपुला बुद्धिसंचार कार्य आपुल्य करण्यजी. मजवरी जरी आला आपण कोपोन तरी मी काय हिनदिन क्षयकर्ता उमारमण प्रसिद्धपण्य मिरवतसे. क्षयकर्ता आहे भव चराचर्य शास्त्रादी बोलती साचार आपणही आहात जाणीव सर्व अंतरंग सर्वाचे. ऐसे असोनी महाराज का कोपानळी योजिता मज सोज्वळतेजिय अर्कराज तमधवळारा नांदविता. तुम्ही सर्वांचे ज्ञानदिवटे कुपिय पडता अज्ञानवाटे हेय योग्य नव्हे तुम्हा हळवटे धोपटपंथीय मिळाना का.
ऐसे बोलता धर्मराज मान तुकावी तेजःपुंज म्हणे हे पंचाननाचे काज ते सत्यार्थ बोलसी तुअ तरी आता कैलासीय जाईन कैसा आहे पंचानन तो सर्व दृष्टीय पाहीन अमित्रपण त्यासुद्धा. ऐसे बोलुनी योगधारणी उठता झाला मग तेथुनी व्यानस्त्र मुखीय स्तवोनी कैलासातेय पातला. आता तेथे कथासार होईल तितुकी धुंडीकुमर मूळ काव्य ग्रंथापर नरहरी कृपेय वर्णित. स्वस्ति श्रीभक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचत्रिंशाध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु.